देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर परिसरामध्ये एक आगळावेगळा बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी आदर्श घालून देण्यासारखा उपक्रम स्वच्छ भारत सुंदर भारत भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्ष सातपूर मंडळाचे उपाध्यक्ष गणेश एकनाथ मौले यांनी सातपूर श्रीराम मंदिरापासून स्वच्छ भारत अभियानास प्रारंभ केला. त्यांनी या अभिनव कार्यक्रमाच्या ठिकाणी सातपूर येथील स्वयंसेवक नागरिकांची साथ घेतली. भारतीय अस्मितेचे प्रतीक असलेले व सर्वांचे श्रद्धास्थान असलेले श्रीराम यांचे दर्शन घेऊन कार्यास सुरुवात केली. यावेळी नागरिक, विद्यार्थी यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. स्वच्छता अभियान संपन्न होत असतानाच राष्ट्रीय महापुरुष हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मानवंदना अर्पण केली. तसेच या राष्ट्रीय कार्यक्रमात जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देऊन परिसरात राष्ट्रभक्तीचे वातावरण निर्माण केले. गणेश एकनाथ मौले यांच्या स्वच्छ भारत मोहिमेचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. यावेळी सर्व नागरिकांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.